नमस्कार, S K nine Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता बातमी पाहतो आपण कोटमगाव येथून धडपड मंचच्या उपक्रमाची. धडपड मंचच्या उपक्रमातून गेल्या एकोणचाळीस वर्षामध्ये भाविकांची मोफत चरण सेवा करण्यात येत आहे. यात्रेत व्यंगचित्रकार प्रभाकर झळके हे स्वतः ही सेवा करत आहेत. दर्शनास येणाऱ्या भाविकांच्या सोयीसाठी त्यांची पादत्राणे मोफत सांभाळण्याचं काम येवल्यातील धडपड मंच हे सामाजिक संस्थेत गेल्या एकोणचाळीस वर्षापासून कोटमगाव या ठी जगदंबा माता देवस्थान नवरात्र उत्सवात अखंडपणे सुरू आहे. त्यांचा हा अनोखा उपक्रम सर्वांसाठीच अनुकरणीय ठरणारा असून त्यांच्या या अनमोल कार्याचा परिचय सर्वांनाच आदर्शवत ठरत आहे यात शंका नाही. संपूर्ण नवरात्रात दहा दिवस रोज सकाळी दहा ते रात्री दहा वाजेपर्यंत ही सेवा अखंडपणे सुरू असते. S K nine Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.